साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्ण शक्तिपीठ असलेल्या आणि आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो. पण पाऊस असा पडत होता तरी पावसाची पर्वा न करता बोले पहिल्यांदा दर्शन घेऊया. आणि मला खूप आतुरता होती की मंदिर कसं असेल, पण जेव्हा मी प्रत्यक्ष मंदिरात गेली ना तेव्हा माझ्या कल्पनेच्याही पलीकडचं ते मंदिर आहे. अतिशय सुंदर असं आहे. आणि आता रात्र होती त्याच्यामुळे आता हे लाईटिंगही मंदिरावर अशी छान अशी केलेली, देवीची प्रत्येक रूपं तिथे साकारली होती आणि अतिशय रात्रीच्या अंधारामध्ये ती सुंदर अशी मस्त दिसत होती. पाऊस पडत होता तरी पण अनेक भाविक दर्शनासाठी रांगा लावत होत्या. गर्दी होती पण आम्ही जेव्हा मंदिरामध्ये गेलो ना तेव्हा गर्दी थोडीशी कमी झालेली आणि दर्शन आमचं अगदी छान असं झालं. अगोदर वाटलं की रात्री उगाच आलो दर्शनाला, सकाळी यायला पाहिजे होतं, पण जर रात्री नसतं तर ही रोषणाई आम्हाला बघायला नसती मिळाली. अगदी छान वाटत होतं. पण देवाच्या दर्शनाला रात्री काय आणि सकाळी काय, दर्शन आपण देवाचं घेतोच. चपला आम्ही कुठे स्टँडवर नेत होत्या, साईडलाच ठेवल्या. ब काही लोक बोलायचे चपला इथं नेतात, बोले नेल्या तर नेल्या, पण आम्ही चपला काढून आम्ही दर्शनासाठी आतमध्ये गेलो. तर इथे सगळ्यांची तपासणी वगैरे होते आणि आता आम्ही आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तर अगदी सगळीकडे दगडाचं बांधकाम वगैरे छान असं हे सगळीच परिसर अगदीच मस्त असा होता, अगदी भक्तिमय असा परिसर हा होऊन गेलेला. दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो आणि ब- मंदिराच्या साईडलाच अशी ही छोटी छोटी प्रत्येक देवतेची अशी ही मंदिर आहेत.
तर आता इथे आम्ही तुळजाभवानीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आमचं दर्शन अगदी छान असं झालेलं आहे. तर आता भरपूर उशीर झालेला आहे आणि मंदिर ना खूपच सुंदर असं मंदिर आहे.
तुम्हाला जर कधी या मंदिरामध्ये यायचं असेल ना तर दिवसाच आहे, कारण याचं सौंदर्य अगदीच बघण्यासारखं आहे. म्हणजे प्रत्येक म्हणजे आपली नजरच हटत नाही एवढं छान असं आहे. आणि तिथे पायऱ्यावर होत्या बसायला, तर अन- रात्र झाल्यामुळे आम्ही लवकर असं निघालो. तर नक्कीच एकदा तुळजापूरला दर्शन द्या आणि तेही दिवसा. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन छान असं जेवण करायला निघालो.